हाय हॅलो नमस्कार and welcome back to Shravani's Kitchen and Lifestyle. तुम्हा सर्वांना नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण कोबीच्या वड्या कशा करायच्या ते बघणार आहोत. कोथिंबीरच्या वड्या आपण आधी ट्राय केलेल्या आहेत, पण आज कोबीच्या वड्या कशा करायच्या ते बघूया. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी आपण इथे घेतलेला आहे कोबी, एकदम फ्रेश मस्त असं आपण इथे कोबी घेतलेला आहे. आता आपण ह्याला थोडं थोडं करून असं कट करून घ्यायचं आहे इथे दाखवल्याप्रमाणे. आता आपण ह्याला चॉपरच्या साहाय्याने कट करून घेणार आहोत. त्या इथे आपण ह्याला इथे अशा पद्धतीने थोडंसं कट करून घ्यायचं, जेणेकरून आपल्या चॉपरमध्ये हे व्यवस्थित असं कट होईल. आता हा चिरून घेतलेला कोबी आपण आपल्या चॉपरमध्ये टाकून घेऊयात. तुम्हाला चॉपरमध्ये कट करायचं नसेल तर तुम्ही हाताच्या साहाय्याने देखील ह्याला बारीक असं व्यवस्थित कापून घेऊ शकता. आणि तुम्ही पाहू शकता अगदी बारीक असं आपल्या इथे कोबी रेडी झालेला आहे. त्याला आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. आता आपण ह्यामध्ये मॅरिनेशनसाठी काही गोष्टी टाकून घेऊयात, जसं की कोथिंबीर टाकून घ्यायची आहे, स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली. सोबतच आपण ह्यामध्ये एक ते दीड टेबलस्पून पांढरे तीळ टाकून घ्यायचे आहेत. तिळामुळे एकदम मस्त अशी वेगळी चव येते. त्याचसोबत आपण ह्यामध्ये धने पावडर, जिरे पावडर आणि थोडंसं हिंग टाकून घेणार आहोत. आता ह्यामध्ये आपण एक टेबलस्पून मिरची पेस्ट असते ती टाकून घ्यायची आहे आणि एक टेबलस्पून आलं लसूण पेस्ट देखील टाकून घेणार आहोत. सोबतच एक टेबलस्पून आपण ह्यामध्ये चिली फ्लेक्स टाकून घ्यायचे. टाकणं ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी देखील चालेल. आता आपण ह्यामध्ये एक टेबलस्पून जिंजर पावडर टाकून घेणार आहोत. त्यासोबत आपण आता ह्यामध्ये कलर येण्यासाठी छान असं काश्मीरी रेड चिली पावडर टाकून घ्यायची आहे, साधारण दोन टेबलस्पून. ह्याला व्यवस्थित असा कलर येईल याकरता. आणि आपण ह्यामध्ये थोडीशी हळद टाकून घेऊयात आणि चवीनुसार मीठ देखील आपण ह्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. मीठ अगदी आपण शेवट टाकलेलं आहे, जेणेकरून ह्याला जास्त पाणी सुटणार नाही. व आता ह्यामध्ये आपण साधारण अर्धी वाटी बेसन टाकून घेणार आहोत. बेसन टाकून झाल्यानंतर आपण ह्यामध्ये अर्धी वाटी तांदळाचं पीठ देखील टाकून घ्यायचं आहे. तांदळाचं पीठ टाकल्यामुळे अगदी कुरकुरीत आणि छान अशा आपल्या इथं कोबीच्या वड्या बनतात. आता सर्व व्यवस्थित आपण कोरडंच आपण मिक्स करून घेऊयात. हाताच्या साहाय्याने सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं एक एकजीव झालं पाहिजे. आणि तुम्ही इथे पाहू शकता अगदी थोडे पाण्याचा वापर करून आपल्या इथे हे जो गोळा आहे तो इथे रेडी झालेला आहे. अशीच आपल्याला कन्सिस्टन्सी हवी आहे, शक्यतो पाण्याची गरज लागणार नाही. आता इथे आपण स्टीमर जसं त्याच्यामध्ये पाणी ठेवून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर ही वरती जाळी लावून घ्यायची आणि जाळीला आपण तेल लावून घेणार आहोत, जेणेकरून आपली ही जी वडी आहे ती चिटकणार नाही. आता हाताच्या साहाय्यावर आपण असं थापून घ्यायचं आहे व छान असे एक रोल ह्याचा वडी बनवून घ्यायची आहे. आणि आता आपण ह्याला भांड्यामध्ये शिफ्ट करून घेऊयात. व आता आपण ह्याला साधारण तीस मिनिट आपण ह्याला मीडियम टू हाय हीटवर छान असं वाफेवर शिजवून घ्यायचं आहे. आणि तुम्ही पाहू शकता अर्धा पाऊण तासानंतर व्यवस्थित आपले असे ते कोबीच्या वड्या शिजलेल्या आहेत. ह्या चाकू घालून आपण चेक करून घ्यायचं आहे, अगदी व्यवस्थित असे आपल्याला शिजलेल्या आहेत. आता आपण ह्याला गार झाल्यानंतर कट करून घ्यायचं दाखवल्याप्रमाणे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कशाही पद्धतीत कट करून घेऊ शकता. तेल आपल्याला मीडियम गरम हवं आहे, तर तेलामध्ये आपल्या ह्या ज्या वड्या आहेत त्या आपण टाकून घेऊयात.
आणि व्यवस्थित ह्याला असं मीडियम टू लो हीटवर आपण तळून घ्यायचं आहे, कारण दोन ते तीन मिनिटात व्यवस्थित त्याला असं असं गोल्डन रंग येतो आणि अशा रीतीने आपल्या इथे ह्या कोबीच्या वड्या रेडी झालेल्या आहेत. कोथिंबीर वडी खाऊन कंटाळा आला असेल तर तुम्ही हे कोबीच्या वड्या नक्की ट्राय करून पाहू शकता. तर तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. भेटत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, खात राहा. Bye, take care.